ही बघा ना लेअरची करंजी, जी खुसखुशीत आणि पदर सुटलेली, साध्या करंजीपेक्षा याची चव आणि टेक्स्चर खूप छान असते. तोंडात टाकताच विरघळणारी, खारीसारखे लेअर्स असलेली करंजी घरी कशी बनवायची ते पाहूया. बऱ्याचदा आपण कितीही प्रयत्न केला तरी खारीसारखे पदर सुटत नाहीत, म्हणून खारीसारखे पदर कसे सुटतील याबद्दल काही टिप्स आणि ट्रिक्स मी सांगितले आहेत, तर त्या तुम्ही फॉलो करू शकता आणि त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी सुकं खोबरं खिसून घेतलं आहे. हे अर्धा ते पाऊण किलो असं आहे, अंदाजे घेतलं आहे मी. ह्या सारणासाठी एवढं काही प्रमाणाची वगैरे गरज नसते, म्हणूनच अंदाजे घेतलं आहे मी. वाटीने म्हणाल तर 2 वाटे असं मी दाबून हे खोबरं घेतलं आहे. सोनेरी रंगावर येईपर्यंत, थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे खोबरं चांगलं मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे सुकं खोबरं छान असं भाजून घेतलं आहे. तर साईडला एका ताटामध्ये ठेवूया थंड व्हायला. आणि इथं मी 2 चमचे असं तूप टाकलं आहे. थोडासा रवा टाकून पाहायचा, छान फुलतोय. तर मंद आचेवरच आपल्याला ही रवासुद्धा भाजून घ्यायचा आहे, कारण जास्त मोठ्या आचेवर जर भाजला तर तो करकर असा लागतो करंजीतल्या सारणामध्ये आपण करंजी खाताना. तर मंद आचेवरच आपल्याला रवा लाडू बनवतो ना, सेम त्या पद्धतीने आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर छान सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तूप तुम्ही यात कमी जास्त टाकू शकता, ह्याला तुपाचं प्रमाण एवढं काही नाही. 2 चमचे मी मोठे टाकले आहेत, तर तुम्ही 1 चमचासुद्धा टाकू शकता आणि तुमच्या पद्धतीने डालडा किंवा तूप तुम्ही यूज करू शकता. तर मंद आचेवर हा रवा मी भाजून घेतला आहे. तर भाजून झाल्यानंतर हा सुद्धा आपल्याला थंड व्हायला ठेवायचा आहे साईडला. खूप छान असा रवा भाजून होतो. तर मंद आचेवरच रवा भाजून घेतला आहे. रवा भाजून घेताना गरम झाला आहे, त्याच उष्णतेमध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले आहेत. आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. तर इथं मी बदाम आणि काजू थोडे थोडे टाकले आहेत. तर छान असा आपला रवा भाजून झाला आहे. तर एका ताटामध्ये काढून घेऊया आपण रवा. आणि इथं पाहू शकता 1 वाटी अशी मी खारीक पावडर घेतली आहे. तर खारीक पावडर का घेतली आहे तर शुगर थोडीशी कमी लागते म्हणून. हे सुकं खोबरं छान आपण कुरकुरीत असं भाजून घेतलं आहे. हाताने चुरलं तरीसुद्धा चुरा होतो, नाहीतर तुम्ही मिक्सरलासुद्धा पल्स मोडवर थोडंसं एकदा एकदा फिरवून घेऊ शकता, म्हणजे थोडंसं बारीक होतं हे खोबरं, सारणामध्ये छान लागतं. आणि खोबरं जेवढं घेतलं आहे त्याच्या निम्मा मी रवा घेतला आहे. 2 मोठ्या वाट्या हे घेतलं आहे मी खोबरं आणि रवा मात्र 1 वाटीच घेतला आहे मोठी. तर इथं मी जेवढं आपलं सारण आहे त्याच्या निम्मा मी पिठी साखर टाकत आहे आणि विलायची पावडर टाकते फ्लेवरला. थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खसखससुद्धा टाकू शकता. हे जेवढं आपण खोबरं आणि रवा घेतला आहे त्याच्या निम्मा आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, गोड कसं लागतं त्यानुसार. खारीक टाकली आहे त्यामुळं पिठी साखर थोडीशी कमीच लागली आहे मला. तर मी इथं 3 वाट्या अशी पिठी साखर टाकली आहे. ज्या वाटीने खोबरं मोजलं होतं त्याच वाटीने मी पिठी साखरसुद्धा मोजली आहे. हे सारण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. पिठी साखर छान अशी चाळून घेतली असल्यामुळे लगेचच मिक्स झाली. अशा पद्धतीने आपलं करंजीसाठी सारण तयार आहे. तर साईडला ठेवूया आणि आपल्याला आता आवरण तयार करायचं आहे, त्यामुळं पीठ आपण मळून घेऊया. 1 वाटी रवा आणि 1 वाटी मैदा असं घेतलं आहे मी. हे आता ह्यात कडकडीत तुपाचं मोहन टाकूया आपण. तर 2 वाट्या घेतलं आहे तर 2 चमचे असं मी हे घेतलं आहे, तूप घेतलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. पिठी साखर अर्धा चमचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया कोरडे जिन्नस. आणि आता आपल्याला यात मोहन टाकायचं आहे. कडकडीत असं तुपाचं मोहन टाकूया आपण. घट्ट तुपाचं आपण 2 चमचे असं घेतलं होतं, म्हणजे मोठे चमचे, आणि चांगलं हे टाकून घेतलं आहे पिठामध्ये. तर आता हाताला चोळून घेऊया आपण. हा रवा आणि मैदा चांगला मिक्स होतोय आणि तूपसुद्धा त्याला चांगलं लागतंय. अशा पद्धतीने मुठ्ठ वळली जाते. आपल्याला ह्यानुसार अंदाज लावायचा की छान असं तूप लागलं आहे पिठाला. तर थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ घट्ट मळणे गरजेचे आहे, ज्यामुळे करंजीचे लेअर्स सुटतील, म्हणूनच आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. मोहन पिठात घातलेले तुपाचे मोहन व्यवस्थित चोळून घेतले आहे आपण आणि हे खूप महत्त्वाचे आहे, यामुळे करंजी खुसखुशीत होते. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं पीठ असं मळून घ्यायचं आहे, घट्ट पीठ मळायचं आहे.
पीठ असं छान मळून घेतलं आहे. रवा टाकल्यामुळे हे पीठ 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर इथं मी साठा तयार करून घेतला आहे. 2 चमचे तूप आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकून हा साठा तयार केला आहे. तर व्हिडिओ स्किप झाला आहे, क्षमा असावी. आणि हे पीठ आता आपलं छान असं भिजलं आहे. मिक्सरच्या भांड्यात साठा बनवलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच पीठ टाकून आपण थोडं थोडं करून हे बारीक करून घेतलं आहे आणि पीठ छान मऊ झालं आहे. म्हणजे आपल्याला याला जास्त मळण्याची गरज नाही लागली किंवा कुटावं लागतं असं काही झालं नाही मिक्सरमध्ये टाकून फिरवल्यामुळे हे पीठ. तर ह्याचे गोळे मी तयार करून घेतले आहेत. तर ह्याचे आपल्याला एक एक पोळी अशी पातळ अशी बनवून घ्यायची आहे, तयार करून घ्यायची आहे. पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला, पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना थोडंसं घट्ट पीठ असल्यामुळे वेळ लागतो, पण ही पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. जर थोडंसं तूप लावून जरी लाटलं तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने पोळी पोळपाट दिसल इतपत आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार अशी पोळी लाटून घेऊ शकता. पातळ अशी लाटून घेतली आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला 4 ते 5 अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. 3 किंवा 4 सुद्धा लाटू शकता, पण 5 पोळ्या मी इथं लाटून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण 5 पोळ्या अशा लाटून घेऊयात. 5 पोळ्या लाटून घेतल्या आहेत. तर आता आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता थोडा थोडा करून साठा लावून घ्यायचा आहे, सगळीकडे समान लावून घ्यायचा आहे साठा ह्या पद्धतीने. आणि अजून एक पोळी टाकून अशाच पद्धतीने समान करून त्यानंतर त्याच्यावर सुद्धा अशाच पद्धतीने सगळीकडे थोडा थोडा करून साठा लावून घ्यायचा आहे. जास्त साठा नाही लावायचा, नाहीतर तेलकट अशी करंजी होते किंवा तेल पिते. अशा पद्धतीने आपण एकावर एक पोळी ठेवून घेतली आहेत. आता ही तिसरी पोळी आहे आणि सगळीकडून समान करून घ्यायची आणि थोडा थोडा करून साठा पसरून घ्यायचा, समान असा साठा पसरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या पोळ्यासुद्धा आपण ठेवून साठा लावून घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीने चौथी पोळी टाकून घेतली आहे.
सारख्याच पद्धतीने आपल्याला साठा लावून पसरवून घ्यायचा आहे. आणि आता ही पाचवी पोळी आहे, तर यावर सुद्धा साठा लावून घेऊया आपण थोडा थोडा करून. सगळीकडे समान असा साठा लावून घ्यायचा आणि घट्ट रोल करायचा, त्यात थोडीसुद्धा हवा नाही भरली पाहिजे. अशा पद्धतीने घट्ट रोल करून घ्यायचा काळजीपूर्वक. म्हणजे काय होतं, आपल्या लेयर्स छान सुटतात आणि करंजीसुद्धा अशी लेयरची असल्यामुळे काळजीनेच करायला पाहिजे. अशा पद्धतीने परत आपण गोळा असा दाबून फिरवून घेतला आहे, म्हणजे गोल असा. तर एक एक इंचाच्या अंतरावर आपण हे गोळे करून घेतोय ह्या पद्धतीने. आणि हे गोळेसुद्धा एका भांड्यात ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाळत नाहीत. अशाच पद्धतीने सगळे गोळे करून घेतले आहेत आपण एक एक इंचाने. तर ही करंजी खूप छान होते, खुसखुशीत होते आणि लेअरसुद्धा येतात त्याला. तर एका भांड्यात ठेवून तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने झाकून ठेवलं आहे. तर आता हे असं अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करंजी बनवू शकता लाटून घेऊन, नाहीतर अशा पद्धतीने सुद्धा हे लेयर्स पुढे येतील असं दाबून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटल्यामुळे काय होतं, लेयर्स एकामेकाला चिकटत नाहीत आणि तळल्यानंतर लेयर्स असे खुलतात, म्हणजे लेयर्सची करंजी आपली छान तयार होते. तर हलक्या हाताने लाटले आहे. लेयर्सची बाजू बाहेरून ठेवायची आणि बिना लेयर्सची कमी लेयर्सची बाजू आतून ठेवायची. आणि आपल्याला पाहिजे एवढे सारण भरू शकतो आपण, 2 किंवा 3 चमचे, पण जेवढे बसतील तेवढेच चमचे टाकायचे सारणाचे, म्हणजे करंजी फुटण्याची शक्यता कमी असते. तर आता ह्या पद्धतीने अशा पद्धतीने आपण ह्या गोळा पुढच्या साईडला दाबून घ्यायचा आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा. हलक्या हाताने लाटल्यामुळे लेयर्स एकामेकाला चिकटत नाहीत आणि छान लेयर्स तेलामध्ये सुटतात. आणि ह्या पद्धतीने सुद्धा आपण बघू शकता. आता लेयर्सची बाजू बाहेरून ठेवली आहे आणि आतून प्लेन, थोडी प्लेन आहे ती ठेवली आहे. आणि 2 ते 2.5 चमचे असं मी सारण टाकलं आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला हे सारण टाकायचं आहे. जास्तीचं सारण पण नको, नाहीतर करंजी तेलात फुटली जाते. तर ह्या पद्धतीने आपण सगळ्या करंज्या बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता सगळ्या करंज्या आता मी बनवून घेतल्या आहेत ह्याच पद्धतीने. आता मध्यम आचेवर आपल्याला तेल गरम करायचं आहे.
तेल जास्त गरम असल्यास करंजीवर लगेच रंग येईल, पण ते आतून खुसखुशीत होणार नाही आणि लेअरसुद्धा नीट दिसणार नाहीत. म्हणून मध्यम आचेवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. करंज्या सोडून घेऊया आपण त्यामध्ये. करंज्या सोडून घ्यायच्या आणि मध्यमपेक्षा थोडंसं गॅसची आच कमी करायची आणि अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण करंजी तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मध्यम असं तेल गरम आहे आणि करंजीसुद्धा लगेच अशी हलके हलके तळायला सुरुवात झाली आहे. जास्त कडक तेल असल्यास फक्त रंग येतो, आतून खुसखुशीत होत नाही किंवा पदरही सुटत नाही. हलक्या हलक्या झाऱ्याने थोडं थोडंसं तेल उडवायचं, म्हणजे करंज्याच्या लेयर्स छान दिसतात बाहेरून. अशा पद्धतीने मध्यम ते बारीक आचेवर आपण ही करंजी तळली आहे. मध्यम आचेवर गरम केलं तेल, मध्यम असं गरम केलं आणि नंतर लहान आच करून आपण ही करंजी तळून घेतोय. पाहू शकता लेयर्स सुटले आहेत आणि सोनेरी रंगावर किंवा थोड्याशा अजून लालसर रंगावर तुम्ही तळून घेऊ शकता. ह्या पद्धतीने आपल्या करंज्याच्या लेयर्स खूप छान आलेल्या आहेत आणि खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत, पदरसुद्धा सुटलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने सगळ्या करंज्या आपण तळून घेऊया. आपण तळलेल्या करंज्या गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घेतलेल्या आहेत. छान अशा पदरसुद्धा छान सुटलेत. मी इथं एक एक करंजी ठेवते, तुम्ही बघू शकता छान अशा करंज्या लेअरच्या आपल्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी एक करंजी फोडून दाखवते, बघू शकता तुम्ही भरपूर सारण आणि लेअर सुटलेली आणि खारीसारखे पदरसुद्धा सुटले आहेत. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.